तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती Samarth Lekhani रे.
जेव्हा eknathshinde म्हणाले की रथाची दोन चाकं म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष ही जर चाकं असतील तर सरकार चालतं, त्यावर Vijay Wadettiwarांनी उत्तर दिलं, हे दुसरं चाक कधी जोडणार ते सांगा. सत्ताधारी उन्मत्त झालेले असतील तर त्यांच्यावर अंकुश ठेवणं हे विरोधी पक्षाचं काम आहे आणि जर असं केलं नाही तर जनसामान्य आणि जनतेला त्याचे वाईट परिणाम भोगायला लागू शकतात. नक्की काय प्रकार आहे, चला बघू आपण.
आपले सर्वसामान्यांचं सरकार आहे. मी स्वतःला एक सर्वसामान्य वारकरी तिथं गेल्यानंतर मुख्यमंत्री नाही तर एक वारकरी म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामावून जातो. मी कॉमन मॅन समजतो स्वतःला. आता नानाभाऊ कॉमन मॅनला आपल्याला सुपरमॅन करायचं आहे आणि त्यामुळे नक्की अशा भावनेने काम करतात. मी सर्वसामान्यांचं सरकार म्हणालो म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणं म्हणून तर आपण या सर्व लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. तरी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष ही रथाची दोन चाकं आहेत. तरी त्यामुळे आपण राज्याच्या विकासामध्ये एकमेकाला हातात हात घालून काम करूया आणि खऱ्या अर्थाने आणि भले देऊ कास तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हानू काठी, असं हे तुकारामाच्या ओळी या या अरे बाबा, हे माझं नाही आहे, हे तुकाराम महाराजांच्या ओळी आहेत बाबा. आणि म्हणून एका माया सावली जीव लावला, विश्वास टाकला तर त्याला कमरेची लंगोटी सुद्धा सोडून देण्यात त्याच्यामध्ये आहे. पण एखाद्याने गडबड केली तर त्याला सोटा दाखवण्याची पद्धत पण आहे. त्यामुळे कधी कधी ते आता मी काही राजकीय बोलत नाही, परंतु जेव्हा वेळ असते, वेळ येते, त्यावेळेस तेही करावं लागतं, तेही केलेलं आहे आपण.
खरं तर लक्षवेधी यासाठी ठरलं आहे की सर्वच लक्षवेधीवरच adhiveshan चाललेलं हे काही आता आपण सगळ्यांनी बघितलं. अध्यक्ष महोदय, आपला अधिकार आहे तो कामकाज कशा पद्धतीनं चालवावं या सभागृहाचे सर्वोच्च आपण आहात. मी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो कारण त्यांना जो पुरस्कार मिळाला त्याच्या संदर्भात. पण एक गोष्ट आपण त्यांच्याच म्हणण्यानुसार सत्ताधारी आणि विरोधक ही विकासाची दोन चाकं आहेत. पण एक चाक त्या रथाचा दिसतो का आपल्याला? आणि तो चाक कधी लावणार आपण? जर महाराष्ट्रातील म्हणजे काय
बोला बोला बोला, बसा, असं बसून बोलू नका,
त्यांना जरा तम्मी द्या, काही माहीत नाही, वाचत नाही, कुठले काय तर काही समजत नाही.
बसून बोलू नका. चला वडेट्टीवार साहेब बोला.
नाही, ही सभागृह सर्वच काळानं तुम्हाला सर्वच अधिकार आहे, काही ठेवायचं नाही ठेवायचं ते ठरवून टाका. पण अध्यक्ष महोदय, एक चांगली प्रथा परंपरा गेल्या अनेक वर्षाची या सभागृहाची, संख्याबळ उल्लेख केला गेला. माझी विनंती आहे आपल्याला, मी तरी वाचण्यात मला आता इतके वर्ष झालेत आम्ही या सभागृहामध्ये काम करतोय, खालच्या वरच्या सभागृहात काम करायची संधी मिळाली अध्यक्ष महोदय, पण आपल्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता निवडताना कुठल्याही संख्याबळ बघितलं असा काही उल्लेख नाही. कदाचित आपण पार्लमेंटचा उल्लेख करून महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या संदर्भात तो विचार करत असाल तर तो आपला अधिकार आहे, परंतु ही नवीन परंपरा आपण पाडू नका. 2 दिवस शिल्लक आहे. महाराष्ट्रामधील सरकार म्हणून काम करत असताना सत्ताधाऱ्यावर अंकुश हा विरोधी पक्षाचा असावा. ठीक आहे, तुम्हाला बहुमत प्रचंड दिलं, परंतु त्या बहुमताच्या जोरावर एकतर्फा कुठेही कामकाज दिसू नये किंवा महाराष्ट्रातील जनतेला तुमच्या चुका काढण्याची संधीच मिळू नये, म्हणजे तुम्ही बेफाम व्हाल, सत्ताधारी बेफाम होतात अध्यक्ष महोदय. ही परिस्थिती त्यांना व्यसन लगाम लावायची ही गरज आहेच, कारण तरच ते सरळ काम करू शकतील आणि त्यांच्यासाठीही भला आहे आणि महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेसाठी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आपल्याकडे आम्ही अधिक वेळ न घेता विनंती आहे की उर्वरित आजचा दिवस हा अंतिम आठवड्याचा प्रस्ताव आहे. 2 दिवस सत्ताधारी संविधानावर चर्चा घडवण्याचा माणूस बोलून दाखवला आहे, म्हणून त्यामध्ये सुद्धा ती खुर्ची खाली ठेवून, कारण संविधानाने दिलेला अधिकार विरोधी पक्ष म्हणून तो अधिकार पासून वंचित राहता कामा नये, महाराष्ट्रातील जनता वंचित राहता कामा नये, या सर्व सभागृहामध्ये ती खुर्ची खाली राहता कामा नये, अशी आपल्याकडे विनंती आहे. तो निर्णय आपण घ्यावा अशी आपल्याला माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
ती Samarth Lekhani रे, शब्दांच्या सागरात तरंग वसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.